छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील दर्यापूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अष्टांग मार्ग फाउंडेशनतर्फे कैलास घोडेस्वार धर्मग्रंथ वाचकांची एक दिवशी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्धाचा धम्म राधर्मा ग्रंथ ग्रंथात नसून तो आचरणात आणला पाहिजे. आचार्य केल्याशिवाय मानवाचा विकास होऊ शकत नाही. आचरणानेच माणूस घडतो. आचरणांनी दुःखी मुक्त होते, तसेच माणसाचा उद्धार होतो. माणूस शीलवान बनतो, बुद्धिवान बनतो, धनवान बनतो, गुणवान बनतो. सर्व लोक विचाराचे गुण गातात. ही विचारांची लढाई असून विचारानेच लढली पाहिजे. म्हणून बुद्धांचा धम्मग्रंथ हा आचरणात आणा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्या, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित भारतभाऊ आठवले, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक कैलास घोडेस्वार, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, बोदले सर, प्रकाश तायटे, वैशाली हिरवडे, अमोल हिरवणी, नाजूकराव फुंडकर, रेखा खंडारे वाटाणे, बुद्धभूषण गवई कांबी, मान्यवर बौद्ध उपासक तथा उपासिका, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी इथे एकत्रित आलेलो आहोत. असा कार्यक्रम म्हणजे एक गाव एक विहार एक रविवार धम्म अभियान. माननीय घोडेस्वारा सर यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचत आहे, बुद्ध आणि त्याचा धम्म अतिशय सोप्या आणि सरळ भाषेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. प्रत्येकाच्या मनामनापर्यंत त्यांचा जो हेतू आहे की प्रत्येक गावोगावी खेडोपाडी ते पोहोचलं पाहिजे. जे लोक आहेत आपले त्या लोकांपर्यंत सगळी माहिती पोहोचली पाहिजे. त्यासाठी सरांचा जो उपदेश आहे तो अतिशय चांगला आणि सुरेख आहे. सर, मी आपले मनापासून आभारी मानतो. असेच आम्हाला वर्गगुरु वर्ग शिक्षक लाभो हीच इच्छा व्यक्त करतो.
सिद्धार्थ सिद्धार्थ
या ठिकाणी एक गाव एक विहार या एक रविवार एक धम्मयान या अभियानाच्या अंतर्गत दर्यापूर तालुक्यातील, अंजनगाव तालुक्यातील सर्व ग्रंथवाचक या ठिकाणी येऊन आपल्या आपापल्यातील संवाद वाढवला. भगवान बुद्धाचे चेले तुकाराम महाराज म्हणतात की जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे. त्याच उक्तीप्रमाणे जे जे आपल्याला माहीत असेल ते ते इतरांनी सांगावे. आणि
बुद्धाचा धम्म हा the of religion, खरा धर्म धर्मग्रंथात नसून आचरणात आहे. आणि पंचशील हे बुद्धाचं तत्वज्ञान आहे. पंचशील जर पालन केलं तर, आचरणात आणलं तर आपला दुःखातून मुक्त होतो, सुखाची प्राप्ती होतो, शीलवान बनतो, धम्मवान झाला माणूस तर गुणवान बनतो आणि धनवानी बनतो. म्हणून सर्वांना बौद्ध उपासक तथा उपासिकांना हात जोडून विनंती आहे, बुद्धाच्या धम्माचं पंचशीलाचं पालन करा.
आणि साध्या भाषेत, साध्या सा गावरानी भाषेत आपल्या लोकांना धम्म समजून सांगा. चरिक भिक्खवे चारिकन बहुजन हिताय बहुजन सुखाय. बहुजन समाज आपल्या इकडे वाट पाहत आहे, बुद्ध धर्माकडे वळत आहे. आपणही चला, नाहीतर मागचे दिवस पुढे येणारे काही वेळ लागणार नाही. म्हणून हात जोडून चला बुद्ध की ओर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
की तथागतांचा धम्म हा फक्त थिअरी नसून तो प्रॅक्टिकली अप्लाय केला गेला पाहिजे, जो साधनेच्या माध्यमातून आपण प्रॅक्टिकली अप्लाय केला जाऊ शकतो, ज्यामुळे माणसाची फक्त प्रगतीच होणार, त्याची कधीही दुर्गती होणार नाही.
तुम्ही बोला.
चला घ्या.
तुम्ही धरा. अरे मोबाईल धरा फक्त.
अष्टांग मार्ग फाउंडेशन एक गाव एक विहार हा जो प्रोग्राम सन्माननीय श्री घोडे सर प्रत्येक गावात आणि तालुक्यात राबवत आहे आणि एक त्यांच्या चांगल्या भाषेतून लोकांपर्यंत ते शेवटपर्यंत पोचत आहे, म्हणून त्या गुरुजींना मी धन्यवाद देतो आणि असाच पुढील कार्यक्रम प्रत्येक गावात राबव अशीच आम्ही बुद्धचरणी प्रार्थना.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.